हल्ली राजकीय लोकांना ना कुठे काही घडलं की फोन कॉल रेकॉर्ड्स म्हणजे सी डी आर तपासा, C C T V footage तपासा, माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे आणि मी व्हिडिओ बॉम्ब फोडणार. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात आवडीचा विषय म्हणजे नार्को टेस्ट. आता ह्या हा आपले एक तर पहिली गोष्ट म्हणजे आपले राजकीय नेत्यांना सायंटिफिक नॉलेज नाही, ते घ्यायची मानसिकता नाही. नवीन नवीन अद्ययावत ज्ञान घ्यावं, शिकावं, ट्रेनिंग घ्यावं. अरे अमेरिका, जर्मनी, युरोप, चायनामध्ये सगळीकडे नेते सतत शिकत असतात, अभ्यास करत असतात, चिंतन करतात. आपले लोक काही बघत नाहीत. आता त्या रामदास कदमची नार्को टेस्ट घ्या असा अभि कोण म्हणाला? अनिल परब, म्हणजे उद्धव सेनेचे. आता नेत्यांच्या नार्को टेस्ट यशस्वी होऊ शकत नाही, कारण नार्को टेस्टमध्ये हिप्नॉटिक स्टेजला जाऊन सबकॉन्शियस माइंडमधून जी माहिती काढायची असते ना, अहो ते स्वतः नेते स्वतःच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये खोटं बोलतात, तर त्यांची नार्को टेस्ट कसं काय होणार? आणि तेलगीची नार्को टेस्ट झाली, मग काय झालं पुढे त्याचं? काय होत नसतं असं नार्को टेस्ट वगैरे. आणि मी सांगतो तुम्हाला, रामदास कदमची नार्को टेस्ट सक्सेसफुल होऊच शकत नाही, गॅरंटी देतो मी तुम्हाला. माझी याच्यावर बेट आहे, मी याच्यावर बेटिंग करायला तयार आहे. पाच रुपयाला शंभर रुपये रेट आहे माझा, मी सांगतो तुम्हाला. रामदास कदमची नार्को टेस्ट सक्सेसफुल होऊच शकत नाही आणि कोणत्याच राजकीय पक्षाच्या नेत्याची होऊ शकत नाही, कारण ते त्यांच्या मनामध्ये त्यांनी अगोदरच स्वतःची प्रतिमा अशी बनवलेली असते की कोणती प्रतिमा खरी आहे डॉक्टरला सोडा, त्यांना स्वतःलाच माहीत नसतं. त्यामुळे नार्को टेस्टचा नाद आता सोडून द्यावा राजकीय लोकांनी. ठीक आहे.